रसिको, आत्ता शशिकांतनी जो उल्लेख केला शिरापूरचा, तर मला तुम्हाला एक विलक्षण गोष्ट शशिकांतची सांगायची आहे. शशिकांत मोहोळचा, मी मंगळवेढचा, म्हणजे आम्ही दोघंही सोलापूर जिल्ह्यातले. आणि ह्याचा जो प्रवास आहे, म्हणजे आज तो खूप मोठा चित्रकार म्हणून सगळ्यांनाच माहिती आहे, पण ह्याचं बालपण खूप संघर्षात गेलेलं आहे. अत्यंत छोट्या कुटुंबातून हा मुलगा वर आला. म्हणजे अगदी काय दगड फोडण्यापासून तुझ्या वडिलांनी कामं केली आहेत, तू स्वतः ट्रकमध्ये वाळू भरण्याचं काम केलेलं आहे, रेती, म्हणजे जिथं कुठंही सिनेमाचा संबंध नाही अशा ठिकाणाहून तू वर आलास आणि कसल्याही पाठबळाशिवाय तू आज मुंबईतल्या ग्लॅमर जगतात पहिली फिल्म घेऊन येतोय.
रेती भरायचं.
तर ही जर्नी तुला स्वतःला कशी वाटते?
जर्नी तशी संघर्षमय आहे खूप, पण मला संघर्ष आवडतो, म्हणजे खरंच आवडतो. असं की काही डायलॉगबाजी म्हणून नाही, म्हणजे तो ते माझ्या वाट्याला आला, लहानपणापासूनच आला आणि त्या संघर्षाची इंटेन्सिटी कधी कमी कधी जास्त हे तर होतच राहिलं आणि ते प्रत्येकाच्या जीवनात असते सुद्धा.
बरोबर. हां. हं. हं. हं.
पण काही अंशी माझ्या वाट्याला जरा ते जास्त आलं, पण त्याची आत्ता एवढी सवय आहे की त्याच्याशिवाय मला नाही वाटत मला काही काम करता येईल.
हं. हं.